Saputara च्या अगदी बाजूला असलेला आणि Maharashtra आणि Gujrat च्या बॉर्डरवर असलेला हा किल्ला आहे. छोटासा किल्ला आहे, त्याच्यावर आलो आम्ही. आणि आज काय क्लॅरिटी आहे, काय व्ह्यू मिळतो इकडनं मला. हा समोर दिसतोय तो तवल्या, त्याच्या बाजूला आहे तो आहे Achala, पलीकडे जे मोठं पठार दिसतंय तो आहे अहिवंत, त्याच्या बाजूला ढगात जो गेला तो आहे Saptshrungi, नंतर Markandya, Rawlya, Jawlya. सरळ पुढे आलात की तुम्हाला धोडपचा किल्ला दिसेल. त्याची इथून क्लिअरली मला त्याच्या डाईकमधली जी फट आहे ती दिसते आहे. त्याच्या बाजूला एकदम आहे Ikhara सुळका, पलीकडचे डोंगर धूसर दिसत आहेत. सरळ चांदवडची रेंज ओलांडून मी जर पुढे आलो, मला कदाचित ते मागे Bishtha Karha वगैरे ती रेंज असणार. त्याच्या बाजूला आलो की मला दीर-भावजय दिसत आहेत सुळके. याच रेंजमध्ये कुठेतरी चौल्हेरचा किल्ला आहे. इकडनं सरळ पॅन करत आलो, मला इकडे एक डोंगर दिसतो, त्याचं नाव आहे पाच पांडव. त्याच्या पलीकडे मला मुल्हेर आणि मोरा आहेत, पण मला दिसत नाही त्यास. आणि इथे ढगात जे गेले आहेत ते आहेत Salota आणि Salher. Maharashtra तला सर्वोच्च किल्ला Salher, त्याच्यावर परशुरामाचं देऊळ आहे. आणि पलीकडे मी जर गेलो, मगाशी दिसत होते पण आता न्हावी रतनगड वगैरे सगळे ढगात गेले आहेत. आणि इकडनं पुढे तुम्हाला सगळा Dang चा एरिया आहे, Dang Gujrat चा एरिया आहे.